नमस्कार, मी अंजली, अंजलीज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण हॉटेलसारखा राजमा घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. खूप छान असा राजमा बनतो आणि खूप लवकर बनतो. जर फक्त राजमाला आपल्याला रात्री भिजवायचं आहे तर चला ही चटपटीत राजम्याची जी रेसिपी आहे ती पाहूया. त्यासाठी जे लागणारं साहित्य किंवा जिन्नस आहे ते पण पाहूया. तर इथे मी एक बाउल राजमा घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता याला किडनी बीन्स पण म्हणलं जातं. आणि हा जो राजमा आहे मी रात्रभर पाण्यात भिजवला होता आणि सकाळी मी त्याला कुकरमध्ये मिनिमम चार शिट्या घ्यायच्या. जर तुमच्या पाण्यावर डिपेंड करतं, जर बोरिंगचं पाणी असेल तर तीन शिटीमध्ये पण हा राजमा व्यवस्थित शिजला जातो. तर बघा हाताने जर तुम्ही असं प्रेस केलात तर हा राजमा पूर्णपणे असा चपटा होतो, अर्थातच हा पूर्णपणे कुक आहे. त्याचबरोबर आपण इथे बटर घेतलेलं आहे. तीन चमचे मी इथं अमूलचं बटर घेतलं आहे. तुम्ही कुठल्याही कंपनीचं बटर यूज करू शकता. आणि इथं आपण थोडासा खडा मसाला घेतलेला आहे, म्हणजे साबूत मसाले, तमालपत्र घेतलेलं आहे आपण, मोठी विलायची घेतली आहे, नंतर लवंग घेतलेले आहे, जावित्री घेतलेली आहे आणि दालचिनी घेतलेली आहे. तर हा खडा मसाला आपण इथे यूज करतोय. त्याचबरोबर इथे मी एक मोठा चमचा लसण अद्रकची पेस्ट घेतलेली आहे. तर तुम्ही लसण अद्रक पेस्ट एक चमचा घ्यायची आहे. त्याचबरोबर थोडीशी कसुरी मेथी घेतली आहे. कसुरी मेथीमुळं एकदम छान चव येते राजमा मसाल्यामध्ये. आणि थोडीशी कोथिंबीर कट करून घ्यायची आहे अशी थोडी. एक कांदा आपण बारीक चिरून घेतलेला इकडे आणि एक टोमॅटोची आपण इथं प्युरी करून घेतलेली आहे. मी एका टोमॅटोला मिक्सरमध्ये फिरवून अशा प्रकारे त्याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आणि इथे आपण एक चमचा धना पावडरचा यूज करतोय. जर तुम्ही कोथिंबीर यूज करत असाल तर धना पावडर करण्याची गरज नाही आहे. तर बघा इथे आपण मीठ घेतले चवीनुसार, थोडंसं हळद पावडर घेतली आहे एक चमचा आणि एक चमचा आपण इथे राजमा मसाला, हा मार्केटमधला विकतचा मसाला आहे. हा जर मसाला टाकत असाल तर खडा मसाला नाही टाकला तरी चालेल. तर इथे बघा जिरं पावडर घेतली आपण आणि एक टेबलस्पून लाल मिरची पावडर घेतली आहे. तर चला सगळ्यात प्रथम आपल्याला पॅनमध्ये हे बटर टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी कुठेही तेलाचा यूज करत नाही आहे. तर खूप छान चव येते बटरमध्ये. राजमा जो मसाला केला जातो एकदम त्याची चव वेगळी असते आणि एकदम भन्नाट लागतो खायला. हा गरमागरम राजमा मसाला भातासोबत खूपच छान लागतो. तर बघा इथे आपलं जे बटर आहे ते व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे. बटर एकदम गरम झालं की मग त्यात आपण थोडेसे खडे मसाले टाकून देऊया. मी इथे खडा मसाला पण यूज केलेला आहे आणि मार्केटमधला फक्त आपल्याला एक टेबलस्पून मसाला यूज करायचा आहे. जर तुम्ही खडा मसाला तुम्हाला खूप जास्त मसाले आवडत नसतील तर खडा मसाला अवॉइड करू शकता आणि मार्केटमधला जो मसाला असतो रेडीमेड राजमा मसाला तोही यूज करू शकता, किंवा खडा मसाला आयदर यूज करा आणि मार्केटमधला नसेल आवडत तर तो तुम्ही अवॉइड करू शकता. पण मी थोडीशी चव जास्त जी राजम्याची इन्हान्स होण्यासाठी थोडासा मार्केटचा मसाला पण यूज केलेला आहे. लसण अद्रकची पेस्ट टाकूया. पेस्ट एकदम मस्त मोठीच आपल्याला कुटून घ्यायची, खूप जास्त बारीक करायची नाही पेस्ट पण. लसण अद्रकची मोठं मोठं आपल्याला खलबत्त्यात कुटून घ्यायचं आहे. बघा इथे ही फोडणी जी आहे मस्त तयार करायची आपल्याला. आपला लसण व्यवस्थित फ्राय झाला पाहिजे. त्यानंतर आपण इथे एक कांदा मस्त चिरून घेतलेला आहे बारीक करून, तोही आपण यात टाकूया. आणि आता आपण व्यवस्थित जो आपला कांदा आहे तो परतून घ्यायचा आहे. कांद्याचा जोपर्यंत कलर गोल्डन ब्राऊन होत नाही तोपर्यंत आपल्याला हा कांदा परतत राहायचा आहे. तर मीडियम गॅसवर मी हा राजमा मसाला बनवत आहे. खूप छान चव येते आणि एकदम सोपा आहे करण्यासाठी पण. तुम्ही हॉटेलसारखा राजमा घरी खूप व्यवस्थित आणि खूप सरळ सोप्या पद्धतीने बनवू शकता. तर इथे कांदा तळून झालेला आहे. तर आपण इथे एक टोमॅटो मी मोठा घेतला होता, तो टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे. तर तुम्हाला जर कांदा चिरून नसेल घालायचा तर तुम्ही त्याची प्युरी पण घालू शकता, किंवा तुम्हाला एकदम घट्ट ग्रेव्ही पाहिजे असेल राजमा मसाल्याची तर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी काजूची पेस्ट जरी टाकली तरी चालेल. पण मला ही अशी थोडीशी चव जी आहे ह्या फक्त कांदे आणि लसणची किंवा टोमॅटोची चव जास्त आवडते, त्यामुळे मी यात कुठलेही ड्रायफ्रूटचा यूज केलेला नाही आहे. पण तुम्हाला जर आवडत असेल तर काजूची पेस्ट तुम्ही यात टाकू शकता, जेणेकरून ही ग्रेव्ही थोडीशी थिक होते. तर इथे आपण आता जो आपला मसाला आहे तो टाकूया. राजमा मसाला एक टेबलस्पून टाकला आहे. धना पावडर टाकूया आणि जिरं पावडर पण जी घेतली होती आपण तोही ह्याच्यात ॲड करून टाकूया. तर इथे ह्या सगळे मसाले व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहेत. हळद पावडर घेतली आपण एक चमचा, लाल मिरची पावडर पण घेतली आहे थोडीशी. इथे एक काश्मीरी लाल मिरची पावडर घ्यायची, जेणेकरून राजमा मसाल्याला खूप छान कलर येतो. तुम्ही घरातला जरी लाल मसाला यूज केला तरी चालेल. मीठ हे चवीनुसार ॲड करावे. आणि आता हा जो मसाला आहे व्यवस्थित परतून घ्यायचा, एकदम छान कुक होऊ द्यायचा. जर तुमचा मसाला कच्चा राहिला तर राजम्यामध्ये त्याचा जो टेस्ट आहे तो कच्चा येतो, त्यामुळे नेहमी कधीही मसाला व्यवस्थित परतून घ्यावा. तुम्ही बघू शकता मसाल्याचा कलर किती छान आलेला आहे. इथे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे माझ्याकडे, त्यामुळे मी यूज केलेलं आहे. खूप छान कलर येतो. थोडीशी असं आपण कोथिंबीर चिरून घेतलेली थोडीशी यात ॲड करूया आणि शेवटी आपण थोडीशी गार्निशिंगसाठी ठेवून देऊया. तर बघा हा एकदम छान असा मसाला तयार झालेला आहे. तर याला लीड लावायचं आणि एक पाच मिनटं एकदम लहान गॅसवर शिजू द्यायचं आहे. तर बघा मसाला पूर्णपणे कुक झालेला आहे आणि आता तुम्ही बघू शकता याचा कलर पण चेंज होतो, एकदम डार्क कलर येतो याला, मस्त कलर आलेला आहे. तर आता आपण यामध्ये जो आपला राजमा आपण एका बाउलमध्ये शिजवून घेतलेला होता. त्यासोबत जे पाणी असतं कुकरमध्ये तेही पाणी यातच टाकायचं आहे आपल्याला. तर राजमा शिजवताना आपण जे पाणी ॲड करतो त्या पाणी न फेकून देता ते पाणी आपल्याला ग्रेव्हीसाठी इथे यूज करायचं आहे. तर मी तो पूर्णपणे टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि मला जी ग्रेव्ही आहे थोडीशी थिन आवडते. जर तुम्हाला खूप जास्त घट्ट ग्रेव्ही किंवा दाटसर ग्रेव्ही असेल हवी तर तुम्ही पाण्याचं जे प्रमाण आहे ते कमी जास्त करू शकता. पण मला अशी थोडीशी ही जी ग्रेव्ही आहे ती थिन आवडते, कारण भाताबरोबर खायला खूप छान लागते. तर याला आपण लीड लावून मस्तपैकी एक दहा मिनटं मीडियम गॅसवर आणि मध्यम टू एकदम लहान गॅसवर शिजू द्यायचं. बघा किती छान उकळ्या फुटायला लागलेत. लहान गॅसवर राजमा मसाला शिजल्यामुळं त्याला साईडने तेल फुटायला लागतं आणि जेव्हा आपल्या भाजीला कुठल्याही तेल फुटतं तेव्हा त्याचा टेस्ट खूप छान जबरदस्त येतो. तर राजमा मसाला तयार झालेला आहे आपला. तर इथे मी एका सर्विंग कढाईमध्ये काढून घेतलेले आहे. त्यावर थोडीशी कसुरी मेथी टाकायची, थोडी कोथिंबीर लावायची आणि एक टेबलस्पून बटर टाकायचं. एकदम छान चव येते, एकदम टेस्टी हा राजमा मसाला, हॉटेलसारखा राजमा मसाला तयार होतो. यात मी कुठेही तूप किंवा तेलाचा वापर केलेला नाही आहे. सिंपल बटरचा वापर करायचा, मस्त चव येते आणि एकदम छान कलर आलेला आहे आपल्या राजमा मसाल्याला. तर हा गरमागरम राजमा मसाला भाताबरोबर ट्राय करा. त्यासोबतच जर तुमच्याकडे इंद्रायणी तांदळाचा भात असेल तर चव अप्रतिम लागते, नक्की ट्राय करा. आणि राजमा मसाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. नेहमीप्रमाणे जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच जे बेल आयकॉन दिलं आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा आम्ही नवीन रेसिपी अपलोड करू.